चला तर आज आपण बनवूया ज्वारीच्या पिठाचे पापड. तर सर्वात आधी मी इथे जे आपण भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो ते एक वाटी पीठ इथे मी घेतलेलं आहे. व्यवस्थित असं चाळून हे पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण गॅस चालू करूया आणि गॅस चालू केल्यानंतर त्याच्यावरती ठेवूया पातेलं. आता आपण या पातेल्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर एक वाटी पिठासाठी मी इथे 1.25 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर एक वाटी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. अजून थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकलं. तर अशा प्रकारे 1.25 वाटी इथे पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे मीठ आणि जिरे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मीठ. तर आपण हे या पाण्यामध्ये टाकून घेऊयात. मीठ आणि जिरे हे आपण या पाण्यामध्ये आता टाकलेलं आहे. आता आपण हे पाणी उकळी येण्यासाठी ठेवूया. इथे तुम्ही बघू शकता की आपल्या या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण जे ज्वारीचं पीठ होतं ते आता या पाण्यामध्ये टाकून घेऊया. हे एक वाटी पीठ मी ह्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे सर्वच्या सर्व पीठ मी या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण बेलनच्या साहाय्याने हे पीठ व्यवस्थित असं उकडून घेऊया. व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. याची आपल्याला उकड काढायची आहे. जर तुम्हाला बेलनच्या साहाय्याने जमत नसेल तर तुम्ही इथे लाकडी चाटू मिळतो तो किंवा मग पळीच्या साहाय्याने देखील तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही इथे हे सर्व मिक्स करू शकता. जर याच्यामध्ये काही गाठी झाल्या असतील तर त्या बेलनच्या साहाय्याने सर्व फोडून घ्यायच्या आहेत आणि एक 5 मिनिटं याची व्यवस्थित अशी उकड काढून घ्यायची आहे. तर आता आपण इथे ही जी उकड काढलेली आहे याला 5 मिनिटे असंच व्यवस्थित झाकून ठेवूया, म्हणजे उकड छान अशी तयार होईल. 5 मिनिटांनंतर इथे आपण हे जे उकड तयार झालेली आहे तिला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे ताटामध्ये काढून घेतल्यानंतर ही उकड गरम गरम आहे तोपर्यंतच आपण इथे तांब्याच्या साहाय्याने किंवा जर तुमच्याकडे लाकडी स्मॅशर वगैरे असेल तर त्याने तुम्ही हे व्यवस्थित असं पीठ एकजीव करायचं आहे. एकजीव करू शकता तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर. तर ही प्रोसेस पीठ गरम आहे तोपर्यंतच करायची आहे. तर मी इथे हे सर्व जे पीठ होतं ते व्यवस्थित असं स्मॅश करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. तर मी इथे सर्व पिठांचे असे गोळे बनवलेले आहेत. आता आपण याची पण उकड काढून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम इथे एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे.
पातेल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर याच्यावरती मी ठेवणार आहे एक चाळणी. तर अशा प्रकारे जी चाळणी आहे ती मी याच्यावरती ठेवलेली आहे आणि जे सर्व गोळे आपण बनवले होते पिठाचे ते मी याच्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. सर्व गोळे ठेवून आता मी याच्यावरती झाकून ठेवते. ताट झाकल्यानंतर आपल्याला इथे छान अशी उकड काढून घ्यायची आहे. उकड जर तुम्ही छान व्यवस्थित रीतीने काढली तर तुमचे जे पापड आहेत ते बिलकुल देखील चिरणार नाहीत आणि पापड देखील खूप छान असे होतील. तर इथे आपले जे गोळे होते पिठाचे ते व्यवस्थित असे उकडलेले आहेत. चला तर आपण हे सर्व गोळे एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरूया. हे गोळे गरम गरम असतील, हाताला चटके लागतील, त्यामुळे आपण हे पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरून घेणार आहोत आणि अशा बेलनच्या साहाय्याने हे पीठ आपण व्यवस्थित असे मळून घेणार आहोत. तर बेलनच्या साहाय्याने गरम गरमच हे पीठ आपण मळून घेऊया. पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर इथे सर्व असं पीठ आपण खूप मऊ असं मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे चेक करू शकता की पीठ किती छान असं तयार झालेलं आहे आणि हाताने याची गोळी बनवल्यानंतर बिलकुल देखील हाताला पीठ चिटकत नाही. तर खूप छान असं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. चला तर आपण याचं गोल गोळा करून सुरीने याचे छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सर्व अशा गोल गोल गोळ्या करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण हे तर आता आपण याचे पापड बनवूया. त्यासाठी इथे यूज केलेला आहे रोटी मेकर मशीन आहे, ती इथे मी यूज केलेली आहे. खाली पॉलिथिनचा पेपर टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर एक गोळी ठेवून वरून असं प्रेस करून मी हे पापड बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व पापड बनवून घेऊया आणि हे पापड एका पॉलिथिनच्या बॅगवरती किंवा एका कापडावरती सुकायला टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे सर्व पापड बनवून घेतलेले आहेत. तर हे पापड आपल्याला फॅनमध्ये घरामध्येच एक दिवस वाळवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये कडक 2 दिवस वाळवायचे आहेत. तर इथे हे पापड उन्हामध्ये आपण चांगले 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. खूप छान असे हे पापड वाळलेले आहेत. चला तर आता आपण हे पापड तळून बघूया. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि हा पापड तेलामध्ये सोडला. आता हा पापड आपण दोन्ही साईडने व्यवस्थित असा तळून घेऊया. हे पापड तुम्ही भाजून देखील खाऊ शकता, खूप खमंग असे लागतात हे पापड. तर इथे पापड तळून झालेला आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवते की हा पापड किती छान असा झालेला आहे, दिसायलाही खूप छान दिसतो आणि चवीला देखील खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागतो. इथे मी पापड तोडून दाखवला आहे, किती क्रिस्पी असा हा पापड झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक्स करा.